नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली 1700 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 11,800 रुपये, सर्वसाधारण दर 10,900 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 130 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली 707 क्विंटल, किमान दर 9,995 रुपये, कमाल दर 11,795 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकाली 63 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवकाली 2340 क्विंटल, किमान दर 10,400 रुपये, कमाल दर 11,305 रुपये, सर्वसाधारण दर 10,850 रुपये.